याची कोणासोबत दुश्मनी वगैरे होती का?
तुझा पोरग माझ्या ताब्यात आहे. पोलिसांनी फोन बिन नाही काय पाहिजे, नाहीतर तुझ्या पोराचं तुकडे करीन.
ए झट्टू, त्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन भ्रष्टाचार थांबवलाच पाहिजे.
फिर्यादीवर झालेले आरोप, अत्याचार, अन्याय, बलात्कार हे सत्य आहे.
अत्याचार रोका आता, गुलामी ती सोडा, सांगावा भीमाचा जातीवाद्याला गाडा.
तर आम्ही सुद्धा तुमचा बदला घेऊ, रिव्हेंज घेऊ आणि तोही भयानक.
मॅडम, गावात 4 मर्डर झाले आहेत. प्रतिष्ठित नागरिक मारला जात आहे. याच्यावर काहीतरी उपाय सांगा.
तुमच्या सुरक्षेचा हा विषय आहे.
अरे पुढारी बघा निघाला दिल्लीला, आणि सारखाच हात त्याचा तिजोरीच्या किल्लीला. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. ला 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 लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
जय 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 संविधान, जय संविधान.